Bangladeshi ज्योती गुरुमा या प्रकरणाच्या संदर्भात काही गैरजबाबदार व्यक्ती आणि किन्नर मा संस्था यांना सामाजिक संस्थेचे नाव नाहकपणे या प्रकरणात ओढण्याचा आणि बदनामी करण्याचा प्रयत्न केला. हा व्यक्ती अनेक दिवसांपासून यांच्या संस्थेतील तृतीयपंथी शारीरिक, मानसिक व आर्थिक शोषण करत होता. तसेच अफवा आणि अपप्रचारामुळे संस्थेतील तृतीयपंथी सदस्यांमध्ये तीव्र मानसिक तणाव निर्माण झाला. या अन्यायकारक बदनामीला कंटाळून सुमारे 10 ते 12 तृतीयपंथी व्यक्तींनी ॲसिड आणि फिनाईल पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सर्व संबंधित व्यक्तींना तत्काळ राजवाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर तातडीने वैद्यकीय उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार काहींची प्रकृती गंभीर असल्याचं समजतं. या घटनेमुळे तृतीयपंथी समाजात तीव्र संताप आणि दुःखाची भावना व्यक्त होत आहे. किन्नर मा संस्था तसेच इतर सामाजिक संघटकांनी या घटनेची गंभीर दखल घेत अफवा पसरवणाऱ्यांवर आणि संस्थेची बदनामी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित पोलीस विभागाने या प्रकरणाचा सखोल तपास करावे, सत्य समोर यावे आणि तृतीयपंथी समाजाला न्याय मिळावा ही सर्वांची मागणी आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.